कोल्हापुरात गाय दूध खरेदी दर कपातीवरून शेतकरी आक्रमक झालेत. पश्चिम महाराष्ट्रातील दूध संघांकडून गाय दूध खरेदी दरात 3 रुपयांची कपात करण्यात आली आहे. मागच्या काही महिन्यात ही कपात सुरूच आहे. याविरोधात कोल्हापुरात रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेनं रस्त्यावर दूध ओतून आंदोलन केलंय. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील छत्रपती शिवाजी पुलावर हे आंदोलन करण्यात आलंय.
दुधाला 40 रुपये दर मिळालाच पाहिजे. दुधाला 40 रुपये दर.
दरम्यान गाय दूध खरेदी दर पूर्ववत न केल्यास मंत्रालयात जाऊन दूध ओतण्याचा इशारा यावेळी शेतकरी संघटनेकडून देण्यात आला आहे.
गेले 7 महिने झालं मी सरकारला निवेदन देऊन सुद्धा पशुखाद्याचे दर कमी झालेले नाहीत. गाईच्या दुधात नेहमी सातत्याने कपात केली जाते. 4 रुपये कपात केली, 3 रुपये कपात केली. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचण देणार आहे. आज युवा पिढीनं प्रत्येक बँकेचं कर्ज काढून गाई खरेदी केल्यात, पण हा दूध व्यवसाय अडचण आल्यामुळं ही पशुपालन उत्तम व्यवसाय करणारी युवा पिढी आज रस्त्यावर येणार आहे. आणि यासाठी सरकारनं जे 7 रुपये अनुदान जाहीर केले ते पूर्ववत चालू करावं आणि गाईच्या दुधाला जी 4 रुपये आणि 3 रुपये कपात केल्या ही ताबडतोब थांबवावी. ही जर कपात त्यांनी नाही का थांबवली तर मी उपोषणाला बसून राज्य अभिषेक घालून मी सरकारच्या दारात त्यांना दुधाची आंघोळ घातल्याशिवाय कदापि थांबणार नाही.
आता दुधाला आमच्या 40 रुपये दर मिळणं गरजेचं आहे. दूध शेती परवडत नाही. आता जर बघितलं खाद्याचा दर वाढलेला आहे, जनावरांच्या औषधांचा दर वाढलेला आहे आणि अशामध्ये दुधाला 40 रुपये दर मिळणं अत्यंत गरजेचं आहे. पण सरकार देत नाही. कुठेतरी अनुदान देत आहे, ते कुणाला मिळतंय कुणाला मिळत नाही. जाचक अटीशर्ती घातल्या जातात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही. पण अनुदान तर सोडाच, आम्हाला 40 रुपये दर जसा उसाला एफआरपी मिळतोय, जसा उसाला एफआरपी मिळतोय तसा आम्हाला 40 रुपये दर मिळाला पाहिजे. आज जे आम्ही आंदोलन केलंय ते आम्ही आज या नदीमध्ये आणि त्याचबरोबर या रस्त्यावर आज आम्ही शासनाला निषेध म्हणून आज आम्ही दूध ओतून आंदोलन केलेलं आहे. जर शासनाने आमची मागणी मान्य नाही केली तर मंत्रालयात दूध आणून ओतल्याशिवाय राहणार नाही आणि दूध विकास मंत्रालयाच्या दालनात दूध आणून ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.